युवा देशाला प्रगतीचा जो वेग हवा त्याच वेगानं भारताची विकसित देशाच्या दिशेनं वाटचाल सुरू, एका खासगी कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. नव्या आचारसंहितेमुळे देशात दोषसिद्धीचा वेग वाढला. स्वामित्व योजनेअंतर्गत ग्रामीण भागातल्या 100 लाख कोटी रुपये मूल्याच्या मालमत्तेची नोंदणी पूर्ण, पंतप्रधान. सकारात्मक घटना न सांगता नकारात्मक बातम्या देणं म्हणजे सुदृढ लोकशाही हा अपसमज दूर करायला हवा, पंतप्रधानांचा सल्ला. उच्च शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्तेचा समावेश करण्यासाठी केंद्र सरकारचे सक्रिय प्रयत्न सुरू, झारखंड इथल्या दीक्षांत समारंभात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. छत्रपती शिवरायांच्या 395व्या जयंतीनिमित्त 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान किल्ले शिवनेरी परिसरात हिंदवी स्वराज्य महोत्सव होणार साजरा. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री केजरीवाल यांनी शासकीय निवासस्थानाच्या पुनर्विकासात केलेल्या कथित भ्रष्टाचाराप्रकरणी केंद्रीय दक्षता आयोगाचे चौकशीचे आदेश. परीक्षा पे चर्चामध्ये परीक्षेच्या काळात मानसिक संतुलन आणि मनावर ताबा कसा मिळवावा याविषयी सद्गुरूंनी विद्यार्थ्यांना केलं मार्गदर्शन. मुंबईतल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या कथित गैरव्यवहाराप्रकरणी बँकेचा व्यवस्थापक हितेश मेहता याला अटक. आणि पर्यटन क्षेत्रात महाराष्ट्राचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेणारे केसरी टूर्सचे संस्थापक केसरी भाऊ पाटील यांचं निधन.